माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण सतरा, जे आर डी. महाविद्यालयात असल्यापासून पुढे नोकरी वगैरे करू लागलो त्या काळात वर्षातून एक दोन वेळा इंदूरहून मुंबईला जाणं होत असे, शक्य तर रविवारला जोडून. रविवारचं आकर्षण अशासाठी की मुंबईच्या मेट्रो चित्रपटगृहात कब क्लब या नावाने लहान मुलांसाठी, वयोगट बहुधा सहा ते चौदा, तर तिथं चित्रपट दाखवले जात. हे चित्रपट सहसा बाहेर बघायला मिळत नसत. मुख्य म्हणजे सदस्य मुलांसाठी बाल्कनी सोडता चित्रपटगृह राखीव असे आणि बाल्कनीचं तिकीट त्या कार्यक्रमासाठी अर्ध असे. मुंबईला जाणं झाल्यास शक्य तर तिथं मी हजेरी लावणं अगदी क्रमप्राप्तच. एरवी मेट्रो परवडणं तेव्हा जरा अवघडच होतं. शिवाय तिथल्या त्या लखलखीत पॉश वातावरणाचं दडपण मध्यमवर्गीय मनावर असायचं. असाच एकदा चित्रपटाच्या मध्यंतरात बाहेर पडत होतो. सहसा मध्यंतरात दारं अर्धी उघडण्याची प्रथा तेव्हा होती, ती आजही आहे. मी दारापासून काही अंतरावर असताना डोअर कीपरने चपापून पूर्ण दार उघडलं. साहजिकच कोण व्ही आय पी आहे हे पाहण्यासाठी मी मागे वळून पाहिलं तर जे आर डी टाटा माझ्या मागे पाच सहा फुटांवर होते. मी वाटेतून हळूच बाजूला सरकून उभा राहिलो. जे आर डी जवळ आले आणि खांद्यावर हात टाकत म्हणाले, अरे बाहेर जायचंय ना, मग बाजूला का झालास? संभाषण अर्थातच इंग्रजीत. मी म्हटलं, सर आपल्या मागून येतो. After you sir. प्रसन्न हसत ते म्हणाले, ये, या दारातून आपण दोघे सहज एकसाथ बाहेर पडू शकू. पुढे हळूच डोळे मिचकावत म्हणाले, बघ आता बाहेर मेट्रोचे व्यवस्थापक उभे असतील आणि मला चहा घ्यायला चलायचा आग्रह करतील. तूही चल माझ्याबरोबर. इथं चहा छान असतो, शिवाय पैसे मागत नाहीत. माझ्या खांद्यावर हात टाकला. आम्ही बाहेर निघालो. मी म्हटलं, सर आपण चहा घ्या, मी जरा दुसरीकडे जाणार म्हणतो. का, तू चहा घेत नाहीस का? माझ्याबरोबर घ्यायचा नाही? त्यांचा स्वर मिश्किल. तसं नाही सर, मी मुंबईचा नाही. इथं आलो की हा सकाळचा चित्रपट पाहायचा आणि मध्यंतरात खाली सोडा फाउंटनवर एक आईस्क्रीम सोडा नावाचा मस्त प्रकार मिळतो, तो प्यायचा, असा माझा कार्यक्रम असतो. तेव्हा प्लीज. ते मुक्त हसले. हळूच माझ्या डोक्यावर टपली मारत म्हणाले, Young man, run along. Every person should enjoy his own brand of poison. तरुण माणसा पळ, प्रत्येकाने आपापल्या आवडत्या विषाचा आनंद घ्यावा.
हाऊस ऑफ टाटाज, टाटानगर मी पाहिलं होतं. आज क्षणिक का होईना जे आर डींची भेट झाली. पुढे सौराष्ट्रात अनेक वर्षे होतो. टाटा केमिकल्स ही सोडा ॲश बनवणारी भारतातली त्यावेळची सर्वात मोठी कंपनी. त्या कंपनीशी आमचे व्यवहार होते. अधूनमधून तिथं जावे लागे. तिथले एक कर्मचारी कामानिमित्त ओळखीचे झाले. त्यांना आम्ही पंडितजी म्हणायचो. मध्यम वय, उमदं हसरं व्यक्तिमत्व. त्यांना फार मोठं जबाबदारीचं किचकट काम नसावं. भेटायला गेलो, कार्यालयीन काम संपलं की ते सहजपणे दोन तीन तास आमच्याबरोबर काढत. एकदा त्यांना छेडलं तेव्हा त्यांनी खुलासा केला, नैसर्गिक आपत्ती, पूर, भूकंप किंवा दुष्काळ अशा वेळी टाटा व्यवस्थापनाकडून त्यांना मदत कार्यासाठी पाठवलं जातं. अशा वेळी सूचना येताच काही तासांमध्येच निघावं लागतं. प्रसंग संपल्यावरच परतायचं. त्यामुळे इथल्या कामाची रचना अशी केली आहे की काम भरपूर असतं, पण ते त्या त्या दिवशी संपेल असं. अशी माणसं टाटांच्या सर्व आस्थापनांमध्ये पेरलेली आहेत. काही वर्षांनी नेमेची येतो म्हणणारा दुष्काळ आलाच. टाटा ग्रुपचं मदतकार्य गुजरात मध्य प्रदेश सीमेवरच्या पंचमहाल जिल्ह्यात सुरू होतं. सध्या गाजत असलेलं गोध्रा गाव हे जिल्ह्याचं ठिकाण. जवळच दाहोद हे गाव, औरंगजेबाचं जन्मस्थान. संपूर्ण जिल्हा आदिवासी भिल्लांचा. तसा कायम दुष्काळाच्या छायेतला, पण यंदा तडाखा मोठा. या मदत कार्यात पंडितजी सहकाऱ्यांसोबत दिवस रात्र राबत होते. एके ठिकाणी अपघातात जीप सापडली, ते बाहेर फेकले गेले, जागीच मृत्यू झाला. आगे मागे असलेल्या दुसऱ्या जीपने त्यांना तातडीने बडोद्याला आणलं, मृत घोषित झाले. सहकार्यांनी बॉम्बे हाऊस म्हणजे टाटांचं मुख्यालय इथं बातमी दिली. उलट सूचना आली, सर्व कायदेशीर सोपस्कार पार पाडून दुपारी चारच्या आत मृतदेह बडोदा विमानतळावर नीट आणा, लागेल तो खर्च करा. ठीक चार वाजता टाटांचं विमान बडोदा इथं उतरलं. मृतदेह घेऊन मिठापूरला आलं. तिथं कंपनीचा खाजगी विमानतळ आहे. मुंबईतच असलेले पंडितजींचे आई वडीलही त्याच विमानात आणले गेले होते. मिठापूर द्वारकेपासून काही मैलांवर. तिथं अंत्यसंस्काराची तयारी, वाहनं हे सर्व आखलं गेलं होतं. अंत्यसंस्कार झाल्यावर आलेल्या विमानाच्या पायलटनं पंडितजींच्या पत्नीची सांत्वन भेट घेतली. जे आर डींच्या स्वाक्षरीचं पत्र त्यांना दिलं. तुमच्या इच्छेप्रमाणे श्रद्धेप्रमाणे दिवस पाणी वगैरे करा. तुमचं आणि मुलांचं पुढील आयुष्य त्याची काळजी करू नका. ती आमची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. खरोखर पंडितजींच्या पत्नीला त्याच कंपनीत नोकरी दिली गेली. मुलांचं शालेय शिक्षण, महाविद्यालय, विद्यापीठीय प्रवास ही सर्व जबाबदारी टाटांच्या ट्रस्टकडून घेण्यात आली.
विचार करा, इतर कुणासाठी सोडा, सीमेवर जीव पणाला लावणाऱ्या सेनादलांच्या जवान अधिकाऱ्यांना तरी हा विश्वास स्वातंत्र्योत्तर भारतात आपण देऊ शकलो आहोत का? जे आर डी आणि हाऊस ऑफ टाटा थेट जमशेदजी टाटांपासून रुजवलेली परंपरा. जे आर डी टाटांच्या माणूस रुजवण्यातल्या हातोटीचा आणखी एक प्रसंग मिठापूर कारखान्यातलाच आहे. मिठापूरला एक उत्तम शाळा कारखाना चालवत असे, ज्यात कारखान्यात काम करणाऱ्या अधिकारी कामगारांच्या मुलामुलींना शिक्षणासाठी पैसे मोजावे लागत नसत. एका कामगाराने दुसऱ्याच कुणाचा तरी मुलगा आपलाच आहे असं दाखवून त्याला शाळेत दाखल केलं. असूया, चहाडी हे माणसांच्या स्वभावाचेच भाग आहेत. कुणीतरी तक्रार केली. प्राथमिक चौकशीत कामगार दोषी आहे असं आढळल्यामुळे त्याला सस्पेंड करण्यात आलं. मात्र त्या बालकाची शाळा सुरू राहिली. आता कामगार कायद्याप्रमाणे चार्जशीट, खात्याअंतर्गत चौकशी, शिक्षा हे पुढचे टप्पे. तिथल्या टाटा टाउनशिपला लागून इतरही नागरी वस्ती आहे. तिथल्या एका गृहस्थांनी त्या कामगाराला समजावलं की चूक झाली आहेच, पण याचा अंतिम निर्णय जर कायद्यात ठरलेल्या पद्धतीने लागला तर तुला शिक्षा होणार. शक्य आहे की नोकरीही जाईल. तेव्हा मुंबई गाठायला हवी. ते गृहस्थ आणि तो कामगार मुंबईला पोचले. तेव्हाच्या व्ही टी स्टेशनजवळ कॉट बेसिसवर दोन तीन दिवस राहण्यासाठी जागा घेतली आणि बॉम्बे हाऊसला फोन केला. मागणी केली जे आर डींची भेट हवी. त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणाले, कामाचं स्वरूप सांगा. यांनी उत्तर दिलं, ते आम्ही जे आर डींनाच सांगू. त्या सहाय्यकाने समजावलं, जे आर डी इथंच आहे, तुमची भेट होईलच, पण वेळ वाचवण्यासाठी त्यांना समोरची माणसं काय कामासाठी आली आहेत याची प्राथमिक कल्पना द्यावी लागते. तेव्हा काम काय ते सांगितलं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजताची वेळ मिळाली. स्थळ बॉम्बे हाऊस. टाटांच्या सर्व कंपन्यांवर नियंत्रण ठेवणाऱ्या टाटा सन्स या संस्थेचं केंद्रीय कार्यालय. वेळेचा घोटाळा नको म्हणून साडेदहालाच दोघेही पोचले. तिथल्या प्रथेप्रमाणे यांना चहा दिला गेला. ठीक अकरा वाजता जे आर डींच्या दालनात प्रवेश. या बसा झाल्यावर कामगाराच्या सोबत गेलेल्या गृहस्थांनी कहाणी सांगायला सुरुवात करताच जे आर डींनी हातानेच इशारा करत त्यांना थांबवलं. प्रश्न आला, तुमच्या दोघांपैकी आमचा कामगार कोण? तो बोलेल. मीच तो कामगार असं त्या कर्मचाऱ्याने सांगितल्यावर जे आर डी म्हणाले, मी तुझी केस समजून घेतली आहे. मला एकच सांग, असं तू का केलंस? कामगार म्हणाला, सर, मला एक बहीण आहे. हा तिचा मुलगा. बहीण तिकडे उत्तरेत असते. माझे मेहुणे एकाएकी अकाली गेले. बहिणीला आणखी एक मूल आहे. मला कारखाना पगार चांगला देतो, पण दरमहा कुणाला उचलून पैसे पाठवणं शक्य होत नाही. त्यामुळे मी या मुलाची जबाबदारी माझी असं ठरवून त्याला इकडं आणलं.
आणल्यावर हा मोह झाला की आपला मुलगा म्हटलं म्हणजे मग फी, पुस्तकं वगैरेंचा खर्च लागणार नाही. सर, माझी फार मोठी चूक झाली, मला शिक्षा करा, पण मला क्षमा करा. त्याचा बांध फुटून त्याला रडू येणं स्वाभाविकच होतं. मग त्याचा तो कड जाईपर्यंत जे आर डी शांत होते. मग त्याला म्हणाले, अरे अशी चूक करायची नसते. अशी काही अडचण आली तर आपल्या कारखान्याच्या मुख्याला भेटावं, ते मार्ग काढायला मदत करतील. त्यांना भेटला असतास तर त्यांनी आपल्या कुठल्या तरी ट्रस्टकडून योग्य ती मदत मिळवायला मदत केलीच असती. ठीक आहे, ते असो. आता लक्षात ठेव, यापुढे काहीही अडचण आली तर सरळ मुख्य अधिकाऱ्याची भेट घ्यायची. पुन्हा अशी चूक करू नकोस. परत जा आणि कामावर हजर हो. मी इथून त्यांना कळवतो. जे आर डींच्या पायाला हात लावायला कामगार वाकला, पण त्यांनी तसं करू दिलं नाही. त्याच्या पाठीवर हात ठेवत त्यांनी त्याला निरोप दिला. दोघेही मिठापूरकर आनंदाने बाहेर पडू लागले. तेवढ्यात एकाने त्यांना निघू नका, जरा थांबा असं सांगितलं. दोघांच्या नाडीचे ठोके पुन्हा जलद झाले. आता काय? थोड्या वेळाने त्या ऑफिसमधील एक जण आला. एका व्हाउचरवर कामगाराची सही घेतली आणि काही पैसे असलेलं पाकिट त्याच्या हाती दिलं. हे काय, कशासाठी? जे आर डींनी सांगितलं होतं, कामगार सस्पेंड झालेला आहे, गावातून कुणाला तरी सोबत घेऊन आला आहे. दोन माणसांचं मिठापूर मुंबई मिठापूर रेल्वे भाडं, शिवाय त्यांना राहणं, जेवण खाण यासाठी अंदाजे काही रक्कम त्यांना देण्यात यावी. आणि त्याप्रमाणे त्या कामगाराला ही रक्कम असलेलं पाकिट देण्यात आलं होतं. मला ही कथा कळली तेव्हा प्रसंग उलटून तीन चार वर्ष झाली होती. त्या कामगाराला मी मुद्दाम भेटलो. साहब, मैं अपने संस्था के लिए, जे आर डी साहब के लिए जान देने को हमेशा तैयार हूँ. त्या मुलाच्या शिक्षण खर्चाची व्यवस्था टाटा ट्रस्टमार्फतच झाली हे मी निराळं लिहायला हवं का? धन्यवाद.